आणि एकदा एकदा वास घेऊन जाईन बाजूला, मग काही नाही प्रॉब्लेम.
ए ए, ए नाग्या.
आमचे गावाकडचे जरी आले ना तसंच करतात. एकदा येतं पिशव्यांचा वास बीस घेतं, मग थांबा राहा, काय करा, काय करत नाही.
खोडीलच आहे.
खोडीले खोडी.
एक नंबरचं खोडील आहे ते.
बबडी.
क्लोजअप. तो काय कसं उडतंय ते बघ. ये घे.
बबी येड्यात काढतात येड्यात.
कसं बघतंय बघ ना त्याच.
बबी
अयो.
मार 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 मार
अयो, मारू नको रे.
मार बबी मार.
घे घे, चल घे घे.
ते खाली जाण्यासाठी वापरते बेल्ट लावून. आपण ह्याला कसं डॉगला नेतो बेल्ट लावून, तसं त्याला बेल्ट बांधला की जाते पुढं पुढं, ह्यांना पळवते. बबी हात पकड हात.
ना हात पकडायला लाव ना.
नका मारून झालं.
नका नाही लावत तसं त्यामुळे.
मा नका नाही मारत ते.
नाही मारत.
मारते.
पकडतंय. कशा खोड्या करते त्याला बघितलं, कशा खोड्या करते. ते बघ, काय का ते बी कसलं खोडील आहे बघितलं का त्यांनी, कसे कशी टपली मारली त्यांनी. दिसायलाच गरीब आहे ते फक्त. ते हाणून पळ ना आता. तो बाबड्याने मारली बघ त्याला, आहे का? चपकस मारते आहे का?
नाही मारा की मारा, सांगतो तुम्हाला मी. फक्त दोघं करा भांडणं, सांगतो मग तुम्हाला दोघाला. काय गरीब आहे म्हणून मारतो का त्याला? ब्राउनीच्या नादी लाग बरं. दादागिरीच करते नुसतं घरामध्ये. नाही का आता इकडं आलंय हा पळत. किती खोडीले आहे बघितलं का? हे स्वतःहून खोड्या काढतं, परत मार खाते परत. ब्राउनीचा पाय बघ. जा त्याच्या पुढं, जा तू, जा की तिच्या पुढं, उठ. पाय काय खाली घेत नाही ते बघ, तयारच आहे ते. गरज आहे का? सांगतोय त्या पुरीच्या नको नादी लागू, नको नादी लागू, मार खाशील तर नाही. तुला माहिती आहे परत ते बाबड्या चिडतो म्हणून तिला काय कोड्या गेले की. नुसती दादागिरी लावली घरात ह्यानी. भाऊचं असं मत आहे, ब्राउनीला खोड्या केल्या तरी मीच करणार.